नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाच म्हणजेच cmkisan योजना या योजनेचा जो काही दुसरा हप्ता आहे हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व असेच नवनवीन शेतीविषयक, शेती योजनांचे, शेतकरी योजनांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही योजना पी एम किसान योजनेच्या धर्तीवरच महाराष्ट्र राज्य सरकारकडून शेतकऱ्यासाठी सुरू करण्यात आलेली एक योजना आहे. पी एम किसान योजनेप्रमाणेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमधून देखील महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना, पात्र शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये इतकी आर्थिक मदत महाराष्ट्र राज्य सरकारकडून केली जाते. ती मदत वर्षातून तीन वेळेस चार चार महिन्याच्या टप्प्यानंतर दोन दोन महिन्याचा जो दोन दोन हजाराचा जो काही हप्ता आहे अशा प्रमाणात वर्षातून तीन वेळेस दोन हजाराचा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करून ही आर्थिक मदत शेतकऱ्याला महा नमो महाशेतकरी सन्मान निधी योजनेमधून केली जाते. तर आता ही योजना सुरू होऊन आत्ता काही पाच सहा महिने झालेले आहेत. अजून या योजनेचा फक्त पहिला हप्ता शेतकऱ्यांना मिळालेला आहे. आता जो येणारा दुसरा हप्ता आहे, शेतकरी वर्ग या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. यामध्ये देखील अजून बऱ्याचशा त्रुटी निर्माण झालेल्या असल्यामुळे या योजनेमधून बरेचसे शेतकरी अजून अपात्र करण्यात आलेले आहेत. बरेचसे शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकलेले नाहीत. परंतु ज्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळत आहे अशा शेतकऱ्यांना या योजनेचा जो दुसरा हप्ता आहे हा खात्यावरती कधी येणार याची आतुरता लागलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो काही दुसरा हप्ता आहे हा दुसरा हप्ता जानेवारी ते फेब्रुवारी या महिन्या या महिन्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होऊ शकतो. या दुसरा हप्ता जमा होण्याची तारीख जानेवारी ते फेब्रुवारी हा जो दोन महिन्याचा कालावधी आहे या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये शेतकऱ्याला हा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही दुसरा हप्ता आहे हा त्यांच्या खात्यावरती जमा होऊ शकतो. त्यासोबतच जे काही सध्या लोकसभेचे इलेक्शन लागणार आहे मार्च नंतर म्हणा, एप्रिल नंतर म्हणा, त्या लोकसभेच्या इलेक्शनच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य राज्यामध्ये देखील इलेक्शन सुरू राहतील व हे इलेक्शन सुरू असल्यामुळे जो काही तिसरा हप्ता देखील आहे हा तिसरा हप्ता देखील शेतकऱ्याला इलेक्शनमुळे आधीच मिळू शकतो. म्हणजेच हा जो काही दुसरा हप्ता व तिसरा हप्ता आहे हा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता शेतकऱ्यांना एकसोबत मिळण्याचे संकेत सध्या दिसून येत आहेत. कारण येत्या काही काळामध्ये दोन तीन महिन्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये देखील लोकसभेचे इलेक्शन म्हणा मतदान म्हणा सुरू होईल व त्याच अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये देखील दुसरा व तिसरा हप्ता एकसोबत दिला जाईल अशा प्रकारचे सध्या संकेत दिसून येत आहे. त्यामुळे ही एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.